5, 4, 3, 2, 1.
फलटण ग्रामीण पोलिसांनी केले तीन आरोपींना अटक. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल व उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिलेले आहेत की जेवढेही रेकॉर्डवरील फरारी आरोपी आहेत ते चेक करून जास्तीत जास्त आरोपींना अटक करावी. वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार शांतीलाल ओमासे, पोलीस नाईक तात्या कदम, पोलीस अंमलदार अमोल जगदाळे, दडस नितीन चतुरे यांच्या टीमने तयारी केलेली आहे. पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या आदेशान्वये दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आले. त्यावेळी फलटण ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हा नंबर 28/2018, कलम 143, 147, 148, 325, 324, 323, 504 भादवीसह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 135 गुन्ह्यातील पाहिजे आरोपी 1 बंदकुलिया उर्फ गोविंद भगवान काळे वय 70 वर्ष, 2 लाकड्या भगवान काळे वय 30 वर्ष, 3 पिंगा पुण्या काळे वय 35 वर्ष, राहणार सोनवडी, तालुका फलटण हे त्यांच्या राहत्या घरी मिळून आले व गेली 6 वर्षांपासून ते फरारी असल्याने त्यांना पोलीस ठाण्यास आणून सदर गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयांच्या समोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. याही पुढे फलटण ग्रामीण पोलिसांतर्फे पाहिजे व फरारी आरोपींचा कसोटीने शोध घेण्यात येणार आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.